ग्रंथमित्र Dr. Rahulkumar mahire यांचा Wardha येथे सत्कार. साक्री तालुक्यातील बौद्धवासी शांता शांताई महिरे सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष Dr. Rahulkumar mahire यांना महाराष्ट्र शासनाचा Padma Shri S R N Ranganath Ranganathan उत्कृष्ट ग्रंथालय कार्यकर्ता पुरस्कार मिळाल्याबद्दल मानव अधिकार दिनानिमित्त Wardha येथे महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ व लोक महाविद्यालय Wardha यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्रातील ग्रंथमित्र पुरस्कार्थींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारताचे माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलताई गवई यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Wardha येथील देसी हेमके गुरुजी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात लोक महाविद्यालय Wardha तथा महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार, अनाथ अनाथ निराधार मुलांसाठी कार्य करणारे समाजसेवक डॉक्टर गोविंदा कासट, संत साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर नारायण निकम, प्राचार्य डॉक्टर महेंद्र सहारे या प्रसंगी उपस्थित होते. हे ग्रंथ समाजाला दिशा देण्याचे कार्य करतात. समाजस्थान उच्च उंचवणारे उंचवणारे कार्य करतात. देश बदलण्याची ताकद ग्रंथामध्ये आहे. गाव तेथे ग्रंथालय झाली पाहिजे, असे त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना मनोगत व्यक्त केले. राजकुमार राहुलकुमार महिरे यांचा सत्कार करण्यात आल्याबद्दल नाशिक विभाग अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे माजी प्रमुख कार्यवाह अनिल सोनवणे व ग्रंथालय चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी, सेवक यांनी अभिनंदन केले आहे. त्याबद्दल धुळे तालुका ग्रंथालय संघातर्फे त्यांचेही अभिनंदन करीत आहोत.